एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. शहा कारवाडी परिसरात बिबट्याने एका तरुणावर अचानक हल्ला करून गंभीर जखमी केलं आहे. सकाळी साधारण सात वाजताच्या सुमारास विकास रेवबा जाधव हे आपल्या घराजवळ जात असताना झाडीत दबा धरून बसलेल्या बिबट्याने झडप घातली. हल्ल्यात जाधव यांच्या डोक्याला व हाताला गंभीर दुखापत झाली आहे. स्थानिकांनी तात्काळ मदत करून त्यांना रुग्णालयात दाखल केले. सगळं अचानक झालं, आम्ही आवाज ऐकला, आम्ही धावलो, बिबट्या झाडीत पळून गेला, असे प्रत्यक्षदर्शी सांगतात. वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली असून बिबट्याचा शोध सुरू आहे. परिसरातील ग्रामस्थांना रात्री व सकाळी एकटे बाहेर न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर सिन्नरमध्ये वन्यजीवांचा धोका पुन्हा समोर आला असून ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आपली दुनियादारी, बाळासाहेब सोनवणे, सिन्नर.
हे बघा, समोर या ऊसामध्ये एक वाघीण आणि पिल्ल उभे होते आणि तिकडं आमचा पुतण्या विकास रेवा जाधव असे इकडं आंब्याच्या बागात सकाळी आलेले होते. या मार्गे तो असा आलाय बघा, इथून पावटी दिसते गेल्याची. हे बघा, असं खालून सोयाबीन तुडवलेली आहे, अशा पद्धतीने पावटी दिसते बघा. इकडं तो त्याने बघितले पळालाय बघा, चप्पल त्याची इथंच पडलेली आहे. हे बघा, असा पळाला तो, तर तो पळाला असताना मागून त्याच्यावरती झाप मारली. हे बघा, इथं ही सोयाबीन दाबलेली आहे. इथं या जागेमध्ये त्याला पूर्णपणे वाघाने लोळवून घेतलंय बघा ही जागा बघा. आणि हे त्याचे पंजाचे निशाण बघा इथं.